नागपंचमीच्या आधीचा दिवस म्हणजे आदला दिवस जो असतो तर तो तो आपल्या लेडीजसाठी खास असतो आणि त्यात हा दिवस आलेला आहे श्रावणातल्या पहिल्या सोमवारी. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज माझे दोन उपवास आलेत आणि ते कसे कसे केलेत ते शेअर करते. आजच्या दिवशी मी काय काय केलं तर दोन पद्धतीने खरडे करणार आहेत, त्यासाठी मिरच्या वेगवेगळ्या भाजून घेणार आहे. तर आत्ता कढईतून ज्या मिरच्या मगाशी काढल्या त्या कमी तिखटाच्या आहेत, त्या पहिल्यांदा भाजून घेतल्या आणि त्याच कढईत आता शेंगदाणे भाजते. आणि आता या कढईमध्ये टाकणार आहे ना त्या जरा जास्त तिखटाच्या आहेत, जास्त तिखट आहेत, त्यामुळे ह्याचा खरडा वेगळा करून घेणार आणि आधीच्या ज्या मिरच्या भाजून घेतल्या ना तो वेगळा करणार. आणि लसूण पण सोलून घेतलेला दाखवला ना, तर ते खरड्यासाठी, दोन्ही प्रकारच्या खरड्यासाठी. आणि हा एक खरडा बघा आणि हा एक जास्त मिरच्यांचा खरडा, म्हणजे जास्त तिखट ज्या मिरच्या होत्या ना त्याचा हा खरडा. आणि ही ते कोथिंबीर नीट करून घेतली आहे, ती आता धुवून ठेवते. आणि ही आता आता पिठं घेतली आहेत सगळी सगळी म्हणजे जोंधळ्याचं पीठ नाही, आणि का नाही हे पीठ ते सांगते. हे तांदळाचं पीठ आहे, जास्त प्रमाणात घेतलेलं आहे ते, आणि बेसनचं पीठ म्हणजे चणाडाळीचं पीठ आणि आपलं चपातीचं पीठ म्हणजेच गव्हाचं पीठ. तर त्यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहे. ही धना पावडर टाकलेली आहे आणि धना पावडरच्या निम्मी ही मी जिरेपूड टाकून घेतलेली आहे. श्रावण महिना चालू होणार ना म्हटलं की मी आधीच ह्या पुडी करून ठेवते, फक्त वेलची पूड करायची आहे. आणि हे संध्याकाळी पाच वाजता करते सगळं हे जे करते ते, म्हणजे खरडा करून घेतला. हे आता असं पीठ मळून घेते, पीठ मळून झाल्यावर पुढे कुकर लावणार आहे ते ते सगळं हिंग टाकला थोडासा आणि चवीपुरतं मीठ, हळद टाकते. हळद जरा जास्त टाकायची कारण कलर वगैरे छान येतो त्यामुळे. आणि जे मिरच्या वगैरे भाजून मी खरडा केलेला जास्त तिखट मिरच्यांचा तो खरडा इथे टाकून घेते. आणि कोथिंबीर जी धुवून ठेवलेली ती चिरून अशी घेतलेली आहे, भरपूर कोथिंबीर घालणार आहे.
आणि हे सगळे मसाले वगैरे जे काही घातलेलं आहे कोथिंबीरसहित सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. सगळं पिठांना या तिन्ही पिठांना चोळून घ्यायचं. दरवर्षी जोंधळ्याचं पीठ यामध्ये घालून घेते, पण यावर्षी नाही घालणार. यावर्षी न घालण्याचं कारण म्हणजे श्रावण सोमवार आणि सोमवारी जोंधळा खायचा नसतो, त्यामुळे ते पीठ नाही. ते पीठ असलं ना की कसं होतं, पटपट करता येतात धपाटे, कारण सवय आहे जोंधळ्याच्या पिठाची भाकरी करायची, त्यामुळं ते पीठ पटपट होतात त्याचे धपाटे. तर असं पीठ तयार झालं म्हणून. तर हे काळे वाटाणे आणि हे सकाळी भिजत घातलेले, संध्याकाळच्या वेळेला जरा निवडून घेतले तर असे टणक न भिजलेले वगैरे असे हे बाजूला काढले आणि ते कुकरला लावून घेतले. ही ना सकाळी अशी रांगोळी काढून घेतलेली आणि संध्याकाळच्या सकाळची पूजा नेहमीप्रमाणे करून घेतलेली, पण संध्याकाळच्या वेळेस मी शंकराला अभिषेक वगैरे घालून पूजा केली. कुकर लावले ना त्यातच भात लावून घेतलेला, म्हणजे दही भाताचं म्हटलं नैवेद्य दाखवावा, कारण आज श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास असं दोन्ही आलं आहे, त्यामुळे असं मी दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि नंतर ते धपाटे वगैरे जो केलेला आहे तो नंतर दाखवलेला आहे. आता इथे आरती करून घेतो आहे आम्ही आणि आज पाच आरत्या करून घेतल्या, गणपतीची, शंकराची, देवीची, देवीची मग महालक्ष्मीची करून घेतली आणि आपली स्वामी समर्थांची, अशा पाच मी आरत्या करून घेतल्या. आज मिस्टरही होते आरतीच्या वेळेला. आज भावाचा उपवास आला त्यामुळे आणि श्रावण सोमवारी, मग सोमवारी सकाळी आपण सोमवार जसं करतो उपवासाला तसंच सगळं केलं आणि संध्याकाळी मात्र आता दहीभात आधी खाणार आणि नंतर धपाट आणि उसळ मग खाणार. आमच्याकडे भावाच्या उपवासाला धपाटे, दही खरडा आणि उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ आणि काळे वाटाणे घालून मसाले भात असा मेनू असतो. मी मसाले भात काय केलेला नाही आहे, पण धपाटे, उसळ, दही खरडा असं मात्र आहे.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं.
आता इथे देवांची आरती वगैरे दहीभात दाखवून झाला. धपाटे आणि उसळ त्याचा नैवेद्य आता नंतर दाखवेन.
सुरुवात म्हणजे केलेलंच आहे आपण.
गरम गरम आता करून घेते ते.
यात भात आणि हे लावलेलं आणि दही भाताचा नैवेद्य दाखवला, भात यातलं दाखवलेलं आहे.
पूजा करण्यापूर्वी म्हणजे संध्याकाळी शंकराची पूजा करण्यापूर्वी मी काय केलेलं, कुकर लावून घेतलेला, त्यात भात आणि वाटाणे लावून घेतलेले, धपाट्याचं पीठ मळून ठेवलेलं, कारण धपाटे कसं होतं गरम गरमच खायला छान वाटतं, त्यामुळे म्हटलं नंतर धपाट्याने उसळ करूया, वेळ लागत नाही तयारी असली की. तर तो भात बाजूला काढून ठेवला, काळे वाटाणे काढून ठेवलेत आणि आलं लसूण, मग अशी लसूण जो जादाचा होता ना दाखवला सुरुवातीला, तर तो आलं लसूण वाटून घेतलं थोडंसं उसळीसाठी आणि तेल टाकलं, भरपूर असा कांदा घातलेला आहे, आलं लसूण घालून घेतलं आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालून घेतलेली आहे, ती छानपैकी परतणार आता.
आता मस्तपैकी अशी चटणी घालून हे केलेली आहे. कांदा, आलं, लसूण, भरपूर कांदा घातलेला आहे.
आता मस्त ही चटणी भाजली. हे पाणी इतकं नको आहे मला. आमच्याकडे अगदी लहान मुलींपासून ना अगदी वयस्कर महिलांपर्यंत सगळ्या बायका आज भावाचा उपवास करतात. आणि आज श्रावण सोमवार आणि हाही उपवास आला आहे, त्यामुळे आज धपाटे उसळ असा मेनू आहे. कांदा चटणी भाजल्यावर ना त्यामध्ये जे काळे वाटाणे शिजवून घेतलेले ते घातले आणि थोडंसं शिजल्यावर नंतर मग खोबरं, सुकं खोबरं जरासं घातलेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने केलेले आहे, पण एकदम सुंदर झालेली टेस्टला. धपाट्याचं पीठ थोडंसं मळून ठेवलं ना छान होतं धपाटे. आता धपाटे करून घेते. इतर काही पदार्थ कसे करून आधी ठेवले आणि ते गरम करून जेवताना खाल्ले तरी चालतात, म्हणजे बाकीचं नंतर करता येतं. पण धपाटे कसे गरम गरमच खावे लागतात. उसळ करून ठेवली असं चाललं असतं, पण म्हटलं त्यावेळेलाच उसळ एका बाजूला होते आणि धपाटे एका बाजूला होतात आणि मग गरम गरम खाता पण येतं. तर उद्या नागपंचमी आणि आज श्रावण सोमवार, त्यात भावाचा उपवास. वातावरण किती सगळीकडे छान झाले बघा. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला म्हटलं की श्रावण चालू झालं की वातावरणच मस्त वाटतं. पाऊस भरपूर चालू आहे अगदी, पण वातावरण आपल्या आपल्याला जाणवतं की छान वाटतं वातावरण. दरवर्षी भावाच्या उपवासाला कसं होतं म्हणजे दुसऱ्या दिवशी उपवास आहे, मग आदल्या दिवशी वाटाणे भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच ते धपाटे म्हणजे उसळवरती करून घ्यायचे. मग दोन्ही वेळा ते धपाटे खायचे आणि एका वेळेलाच फक्त भात खायचा. मी जसं म्हटलं ना वाटाणे घालून मसाले भात करतात तसं मसाले भात करायचा आणि तो एकाच वेळेला खायचा, एकतर सकाळी खायचा किंवा एकतर संध्याकाळी खायचा असं असतं. अगदी लहान मुलींपासून म्हटलं ना असं वयस्कर बायकांपर्यंत अगदी हौसेनं करतात हा उपवास. आपल्याला उपवासाला पण बघा ना, प्रत्येक उपवासाला कसे वेगवेगळे पदार्थ, एकादशीला कसं असतं, आता हा भावाचा उपवास, श्रावण सोमवारी वेगळं, हरतालिकेच्या उपवासाला वेगळाच. पहिले दोन धपाटे तयार झाल्यावर ना हर्षदाला म्हटलं उसळ आणि धपाटे दाखवून घे देवाला. चालू आहे तोपर्यंत सासूबाईंचा फोन आला. खरं म्हणजे गॅसजवळ असं बोलायचं नसतं फोन घेऊन, पण वेळ पण झालेला आणि मिस्टर बाहेर बसलेले, नाहीतर ते आत असते तर ओरडले असते बाहेर बसून बोल म्हणून.
आम्हाला ऐकू येते की. अहो पूजा केली संध्याकाळी. हं.
आता ते म्हणाल वाटाणा चांगलं झाल्यात मस्तपैकी, रशापेक्षा भारी म्हणताना म्हटलं सुनाला पण लागतात म्हटलं विचारावं.
हं. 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 हा, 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 हा. मग जेवलात का नाही?
नाही नाही अजून आता जेवण आता आवरले, धपाटे झालेत आता.
होय काय? हा. हम्म. मी पण आता प्रणवला दिलंय. माझं हे चालू आहे म्हणून नसेल.
हा मग
हे म्हणतायत नातवंड म्हणतायत सुनेची तेवढी आठवण आली, नातवंडाची आठवण येत नाही.
ते पाणी घालणार आहे.
होय.
लगीन झालं की ती येस का बसायला पाहिजे.
हे नातवाला पाचशे रुपये दे.
होय. सून तशी होय होय सून तशी ठेवणार नाही होय.
सुनाच जवळ ना हो आमच्या. मग
नानचे,
हम्म.
हा
नातवाला पाचशे रुपये दे.
आ
नातवाला पाचशे रुपये दे तुझ्या.
पाच रुपये.
<laughs> अंजल तेवढं सगळी.
त्याच्यावर दोन शून्य.
तो बघ हॅलो हॅलो हा बोला.
अभ्यास करा की चांगला.
तेच की. हॅलो काय म्हणतोय तो?
हा बोल की.
तो काय म्हणतोय?
हॅलो.
काय म्हणतोय तो?
तो फरशी घेतली आणि हॅलो हॅलो करा लागलाय.
हॅलो. हा हा आम्हाला वाटलं आम्हाला मग मी म्हणाले हॅलो.
फरशी घेतली काय म्हणते
हा.
आम्ही काय म्हणतोय ग, शिर्डीमध्ये साईबाबा ते नाही काय, जो तो बोलू लागला साईबाबा म्हणत नाही, तर तो काय म्हणतोय काय, खोट बोलू लागला आई बाबा.
भजन भजन भजन. हा हा.
<laughs> शिकवलं त्याला काय तेच तो म्हणतोय.
हा? काय ते?
त्याला शिकवलं कुणी काय म्हणतोय त्याच तो.
नाही, आम्ही म्हणत्याला ऐकलंय ग.
हा, ते तसा म्हणतो.
मग सकाळी जरा भया गणगणा लागलेला, जोतो बोलू लागला साईबाबा म्हणतात त्याला.
हम्म हम्म
ते जोतो बोलू साईबाबा म्हणाली ना, खोटू बोलू लागला आई बाबा.
हम्म. <laughs> तेच की <laughs> चांगला कार्टूनच आहे.
म्हटलं तुला असलं कुणी गाणं शिकवलं? मग गाणं शिकवलं म्हणलं, अगं तू म्हणतेस ना हो मला म्हणतो या.
<laughs> लय खाल्लास का रे आजीच्या हातचा धपाटा?
ए आयुष्या मोठी बोललाय बघ.
काय मम्मीच्या हातचा?
ए पन्ना दादा, पन्ना दादा.
प्रणव बोल रे.
सगळ्यांची बघा मस्तपैकी जेवण झाले आणि असं किचन ओटा मी आवरला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, हाईप बटन पण प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.